usha Chavan Marathi चित्रपट डाळिंबी 1982, सामाजिक, 35 मिमी, रंगीत, 118 मिनिटे, प्रमाणपत्र क्रमांक बी. निर्मिती संस्था सुनंदा चित्र, निर्माता सामंत पाडोळे, दिग्दर्शक जे. जी. भोसले, कथा मादा देवकाते, पटकथा जे. जी. भोसले आणि मादा देवकाते, संवाद जे. जी. भोसले, संगीत बाळ पळसुले, छायालेखन एस. गोकुळ, संकलन एन. एस. वैद, गीतलेखन मादा देवकाते, कला दीनानाथ चव्हाण, रंगभूषा सदानंद सूर्यवंशी, केशभूषा चांदबीबी आणि सरसाबाई, वेशभूषा विठ्ठल इंगवले, नृत्य दिग्दर्शक रंजन साळवी, स्थिरचित्रण अवी सावंत आणि मधुकर बेंद्रे, गीतमुद्रण बी. एन. शर्मा, ध्वनिमुद्रक रामनाथ जठार, बाबा लिंगनुकर, माधव पाताडे आणि बाळ जठार, ध्वनिमुद्रिका HMV record company, Mumbai. निर्मिती स्थळ जयप्रभा शांतिकिरण स्टुडिओज, कोल्हापूर, रसायनशाळा, बॉम्बे फिल्म लॅब. कलाकार उषा चव्हाण, रवींद्र महाजनी, अरुण सरनाईक, सुहास भालेकर, निळू फुले, सुहासिनी देशपांडे, माया जाधव, माणिकराज, ज्योती चांदेकर, छाया, रजनी चव्हाण, श्रीराम रानडे, शांता तांबे, अस्वले गुरुजी, व्ही. बाबासाहेब संभायरा.